नमस्कार मित्रांनो, जय हिंद, वंदे मातरम. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की बऱ्याचशा मिळकती या ट्रस्टच्या मिळकती असतात, देवस्थानच्या मिळकती असतात किंवा अन्य काही अशा मिळकती असतात की जी मिळकत एका व्यक्तीच्या मालकीची असते आणि त्या मिळकतीचं मॅनेजमेंट जे आहे ते एक पर्टिक्युलर व्यक्ती जी आहे ती पाहत असते आणि त्यावेळी त्या मॅनेजमेंट पाहत असणाऱ्या व्यक्तीमध्ये आणि जे इतर इंटरेस्टेड लोक असतात तर त्यांच्यामध्ये वाद उपस्थित होतो की ते व्यवस्थित पाहत नाहीत वगैरे प्रकारचा, किंवा त्यांना ती मिळकत वहिवाटण्याचा अधिकार नाही अशा स्वरूपाचा वाद जो आहे तो सुरू होतो. तर जी व्यक्ती कब्जामध्ये आहे त्या कब्जा त्या व्यक्तीला कब्जातून काढून त्या मिळकतीवर, त्या मिळकतीच्या देखभालीसाठी, व्यवस्थापनासाठी दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर चाळीस रूल एक प्रमाणे रिसिव्हर यांची नेमणूक करता येईल का?